जर 3-4 वर्षाचं लेकरू आपल्याला ते लेकरू म्हणून दिसत नसेल आणि त्या लेकरावरती सुद्धा अत्याचार, अतिप्रसंग करण्यापर्यंत आपले हात जात असतील, तर भविष्यात तुमची आई आणि तुमची बहीण सुद्धा धोक्यात आहे. समोर बसलेल्या पुरुषांनी मला किंवा उभ्या असलेल्या सुद्धा छाती ठोकपणे फक्त हात वर करून सांगून दाखवा की मला कळायला लागल्यापासून मी माझ्या मुखात आजपर्यंत एकदाही आई किंवा बहिणीवरून शिवी आणलेली नाही. मी सांगेल की त्याच्या उभ्या कुळाचा उद्धार झाला. नाही ना झालं महाराज असं? ते तुम्ही ठरवून आलेलं नाहीये. पिढीजात तुम्ही तुमच्या आईकडून, वडिलांकडून, आजोबांकडून ऐकत आलाय म्हणून तुमच्या नकळत ते तुमच्या तोंडात येतं. पण आपल्या आईचा आणि आपल्याच बहिणीचा उद्धार जर आपण आपल्याच घरात करत असू तर ही विकृती समाजात नाहीये बरं, हिची सुरुवात आपल्या प्रत्येकाच्या घरातून झालीये. त्यामुळे त्याच्यात बदल होऊन जर आपल्या आई आणि आपल्या लेकीच्या बाबतीत असं होऊ नये असं वाटत असेल ना, तर भारताचं भविष्य धोक्यात न जाता चांगल्या मार्गावर येण्यासाठी आपल्या पोरावर संस्कार करायला शिका. मुलींना काचेचं भांडं म्हणून आपल्या समाजात जपलं गेलं की नाही? 7च्या आतमध्ये पोरीनं घरात यावं, कारण 7 नंतर तिच्यावरती काय अतिप्रसंग होईल सांगता येत नाही. 7च्या आत पोरीनं घरात यावं कारण तिचं लग्न व्हायचंय, ती घराची दौलत आहे, घराची संस्कृती आहे. पण महाराज, कधीतरी एकदा तुमच्या मुलाला विचारून बघा की बाबा अरे, 7 नंतर बाहेर जाऊन तू काय करत असतो? तुमच्या 7च्या आतमध्ये घरात येणाऱ्या मुलीवरती अत्याचार होण्याचा प्रश्नच त्याच्यानंतर येणार नाही. पण आपण विचारत नाही पोराला, आपण पोरीला विचारतो, कारण ती आपल्या घराची संपत्ती आहे, ती आपल्या घराची इज्जत आहे. पण ज्या पोराला 7च्या नंतर बाहेर जाऊन तो काय करतो हे विचारण्यासाठी तुम्ही पालक म्हणून कमी ठरत असाल, बेजबाबदार ठरत असाल, त्या घरातल्या आया बहिणी सुरक्षित नाहीत, लक्षात ठेवा.